Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छोट्याशा छानशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मंडळी, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की प्रार्थनेमध्ये खूप सारी शक्ती आहे. जितक्या उत्कटतेने, जितक्या मनापासून, जितक्या तीव्रतेने आपली प्रार्थना असेल तितकी ती प्रार्थना पूर्ण होते, ती देवापर्यंत लवकर पोचते. आता बऱ्याच ठिकाणी मी असंही वाचलेलं आहे की पहाटे उठून म्हणजे साडेतीन ते साडेपाच या दरम्यान कधीही आपण जर काही प्रार्थना किंवा काही विश मागितली, काही इच्छा आपण व्यक्त केली तर ती लवकरात लवकर पूर्ण होते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशीच एक प्रार्थना सांगणार आहे जी तुम्हाला रोज झोपताना आपल्या स्वामींजवळ बोलायची आहे. जर ही तुम्ही प्रार्थना दररोज तुम्ही स्वामींसमोर बसून बोलाल तर थोड्याच दिवसात याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. तर मैत्रिणींनो, खरं तर हा व्हिडिओ मी तुमच्याशी आत्ता शेअर करते, पण याचा अनुभव मी दोन वर्षांपूर्वीच घेतलेला आहे, जेव्हा एक वाईट अनुभव माझ्या आयुष्यामध्ये आला होता आणि मी खूप डिप्रेशनमध्ये खरं तर होते आणि तेव्हा काय करावं सुचत नव्हतं. फक्त स्वामींची साथ होती, फक्त स्वामींशीच बोलायचे, मी एकटी बसायची, स्वामींशीच बोलायचे. कारण कसं होतं, काही जे गो प्रॉब्लेम्स असतात ते आपण नाही आपल्या नवऱ्याला पण सांगू शकत, की ज्यामुळे कसं असतं की नवरा दिवसभर बाहेर काम करणार आणि आपण काही प्रॉब्लेम त्याच्याशी त्याच्यामुळे नाही शेअर करू शकत की त्यांना त्रास नको म्हणून. त्यामुळे माझंही तसंच व्हायचं, तेव्हा मला तसं वाटायचं, पण आता नाही. एका वेगळ्या कसं म्हणतो, एका वेगळ्या टप्प्यावरती आपण आलेलो असतो आणि तेव्हा मग आपण नवऱ्याशी सगळं शेअर करतो, पण काही गोष्टी अशा असतात की आपण नाही ते शेअर करत आणि तेव्हा खूप डिप्रेस व्हायचं मला. फक्त स्वामींसमोर बसून स्वामींशी बोलायचे आणि तेव्हाच असं एक दिवस मी सर्च करत असताना मला हा ह्याचा एक व्हिडिओ सापडला होता आणि तो मी काय केलं, एका डायरीमध्ये ते लिहिलं आणि तशा प्रकारे रोज स्वामींशी मी स्वामींसमोर बसून बोलायचे आणि तेच मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे की कशा प्रकारे आपल्याला रात्री झोपताना स्वामींना प्रार्थना करायची आहे. आणि खरं सांगू का, खूप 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 म्हणजे खूपच छान वाटतं जेव्हा आपण ही प्रार्थना स्वामींना करतो ना, आपोआप सगळ्या गोष्टी बदलायला लागतात. आपोआप म्हणजे आपल्याला कळत नाही की सगळं इतकं विस्कटलेलं असताना सगळं सुरळीत कधी होतं. खरं सांगते, खूप छान अनुभव या प्रार्थनेचा मला आलेला आहे. इतकी पॉझिटिव्ह अशी प्रार्थना आहे आणि इतकं आपल्याला स्वामींच्या जवळ घेऊन जाते. फक्त आपल्याला एक काम करायचं आहे, रोज रात्री झोपताना आपल्या देव्हाऱ्यासमोर स्वामींसमोर आपल्याला बसायचं आहे आणि स्वामींकडे पाहून व्यवस्थित असे हात जोडून आपल्याला डोळे नाही मिटायचे, स्वामींकडे पाहतच ही प्रार्थना करायची आहे. तर ती प्रार्थना अशी आहे, अगदी दोन मिनिटांची आहे, तुम्ही रोज करायची आहे रात्री झोपताना. तर ऐका. हे स्वामी राया, हे घरही तुमचे आणि मीही तुमचीच आहे. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी, माझ्या हितासाठीच ठरवाल, हा मला तुमच्यावरती विश्वास आहे. स्वामी राया, काहीही करा पण माझे मन कधीही विचलित होऊ देऊ नका आणि तुम्ही माझ्याकडून जी काही सेवा करून घेताय त्या सेवेमध्ये खंड पडू देऊ नका. सेवा करत असताना माझ्याकडून काही चुका झाल्या तर स्वामी राया त्या तुम्ही पदरात घ्या.
आयुष्य जगत असताना माझ्याकडून काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामीराया आळा घाला. कुणाही विषयी माझ्या मनामध्ये द्वेष तिरस्कार येऊ देऊ नका. कुणाविषयी राग मला अजिबातच यायला नको. सर्वांशी प्रेमानं बोलण्याची, राहण्याची मला बुद्धी द्या आणि येणाऱ्या संकटांपासून माझे, माझ्या कुटुंबाचे आणि आपल्या संपूर्ण विश्वाचे स्वामीराया रक्षण करा. तुम्ही सतत माझ्यासोबतच असेच राहा. तुमच्या भक्ताला कधीही एकटे पडू देऊ नका. तुमच्या विचारांप्रमाणे जगणंच माझ्या आयुष्याचं पहिलं उद्दिष्ट असू द्या. नेहमी चांगलाच विचार करण्याची बुद्धी मला द्या. स्वामी, तुम्ही सोबत असाल तरच माझं आयुष्य सार्थकी लागेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मंडळी, ही छोटीशी प्रार्थना तुम्हाला दररोज म्हणायची आहे. हवं तर तुम्ही एखाद्या डायरीमध्ये लिहून ठेवा आणि रोज झोपताना म्हणा. आपोआप तिसऱ्या दिवशी तुमची ही प्रार्थना संपूर्ण पाठ होऊन जाईल आणि त्या प्रार्थनेमध्ये तुम्ही पूर्णपणे विलीन व्हाल आणि स्वामींशी बोलताना एक वेगळ्या प्रकारची एकाग्रता तुम्हाला जाणवायला सुरू होईल आणि हळूहळू तुमच्या आयुष्यातील ज्या गोष्टी आहेत, ज्या चुकीच्या होत आहेत, त्या बदलताना सुद्धा तुम्हाला दिसतील. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.